कबूतरखान्याजवळ आंदोलन केल्याप्रकरणी अखेर गुन्हा दाखल झालाय. जैन समाजातील दीडशे आंदोलकांवर गुन्हा दाखल झालाय. व्हिडिओच्या आधारे पोलिसांकडून आंदोलकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुंबई पालिकेनं तक्रार दिली नाही, त्यामुळे मुंबई पोलीस आता तक्रारदार बनलेले आहेत. जैन समाजातल्या दीडशे आंदोलकांवर गुन्हा दाखल झालेला आहे असं समजतंय. जे आंदोलन करण्यात आलं होतं kabutarkhana परिसरामध्ये, त्या प्रकरणात आता दीडशे जणांवर गुन्हा दाखल झालाय. व्हिडिओच्या आधारे पोलिसांनी आंदोलकांवर गुन्हा दाखल केला. मुंबई पालिकेनं तक्रार दिली नाही, त्यामुळे आता मुंबई पोलीसच तक्रारदार बनलेत. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी नंदकिशोर गावडे यांच्याकडून. नंदकिशोर, आता पोलीसच इथे मुंबई पोलीसच तक्रारदार बनलेले आहेत आपण बघतोय. काय नेमकं या सगळ्यांवर कारवाई होण्याची शक्यता आहे?
नक्कीच जर पाहायला गेलं तर सहा ऑगस्ट रोजी अचानकपणे कबूतरखान्यावरती जैन बांधव जे आहेत ते अचानक एकत्र येऊन जी महानगरपालिकेकडून जी ताडपत्री बांधण्यात आलेली होती ती तोडली आली तोडण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
आणि या संदर्भात सात जणांवरती नावासहित गुन्हा दाखल झालेला आहे. तर जवळपास सव्वाशे ते दीडशे जणांवरती ही संपूर्ण जी जो गुन्हा आहे तो दाखल करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत जर पाहायला गेलं तर याबद्दल कोणतीही महानगरपालिकेकडून तक्रार दाखल करण्यात आलेली नव्हती, त्यामुळे पोलीस स्वतः तक्रारदार झालेले होते. आपण बघत होतो की हा संपूर्ण कबूतरखाना संदर्भात बातम्या सुद्धा प्रसार माध्यमातून बाहेर पडलेल्या आपल्याला पाहायला मिळत होत्या आणि याच बातम्यांच्या आधारावरती आता पोलिसांनी स्वतः तक्रार म्हणून हा गुन्हा दाखल केलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
हम्म हम्म
प्रामुख्याने जर पाहायला गेलं यामध्ये जे बंदी शाह आहेत त्यांच्यासह इतर सहा जणांवरती नावासहित गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
जी
त्यामुळे एकंदरीत जर पाहायला गेलं तर.
अगदी, आणि या सगळ्या आंदोलकांवर आता नेमकी कारवाई काय होते हे पाहणंही महत्त्वाचं असेल. धन्यवाद नंदकिशोर सगळ्या माहितीसाठी.